आता काका येत आहेत घरी.
हा मग येऊ दे ना, काका येऊ दे नाही तर मामा येऊ दे, मला कशाला सांगतेस?
कारण ते आल्यावर तुला गुडगल सारखं वागायचंय.
हम्म, ते काका आले की मी गुदगल वागेन, गुदगल सारखे वागेन. हॅलो काका, पाया जोडते.
हात जोडते असतं ते.
नमस्कार काका, मी तुमच्याशी पाया पडते. काका काका, तुम्ही मला खाऊ नाही आणलं का? खाऊ?
हे काय करतेस?
अगं हा पबजी मधला डान्स आहे. मी फ्री फायर खेळते, पबजी खेळते, वन we one पण खेळते.
निघ इथून, बाहेर जा, निघ.
काका तुम्ही तर टकले. आमच्या शाळेमध्ये टकले सरांना आम्ही चिवड्यात लाडू बोलतो. ए चिवड्यात लाडू. काका माझी मूच. सॉरी काका, सॉरी. मी तुम्हाला डान्स करून दाखवते.
हा कोणता डान्स आहे?
पण मी तर रीलवर असाच डान्स बघितला होता. सॉरी काका, मी तुम्हाला काय पण बोलली त्याच्यासाठी सॉरी. आता जाता जाता पैसे द्या, चला पाचशे रुपये द्या. मला माहिती आहे तुम्हाला पैसे आले. काका माझ्या मम्मीला कुचकी आहे, कुचकी झाली.